मुस्लिम सेवा संघ जळगाव जिल्हा युवा संघटनेच्या जळगाव जिल्हा युवक अध्यक्षपदी पाचोरा येथील ॲडव्होकेट अमजद पठाण यांची नियुक्ती संघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष फिरोज मसुलेदार यांच्या आदेशाने करण्यात आलेली असून संघाचे कामकाज जळगाव जिल्ह्यात वाढवण्यासाठी व त्यातून जनतेच्या सेवेशी सज्ज होण्यासाठी युवा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अमजद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा तालुक्यातील युवकांची बैठक शासकीय विश्रामगृह पाचोरा येथे घेण्यात आली. यावेळी संघात जुळणाऱ्या युवकांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येऊन मार्गदर्शन अमजद पठाण यांकडून करण्यात आले. जाणून घेऊया सविस्तर माहिती अमजद पठाण यांकडून.
मुस्लिम सेवा संघ जळगाव जिल्हा अध्यक्षपदी पाचोरा येथील अमजद पठाण यांची नियुक्ती झालेली आहे. आपल्यासमोर अमजद पठाण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, अमजदजी, ही जी आपली मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र राज्य जी आहे, तर त्याची जी नियुक्ती झाली आहे, आपली कोणत्या अ, ध्येय धोरणासाठी झालेली आहे आणि आपण जे युवा नेतृत्व म्हणून आज उदयास येत आहेत, तर आपल्या या माध्यमातून आपण आपल्याकडे काही विकास कामांचं काय पुढे काय करणार, त्यासाठी तुम्ही काय ध्येय धोरण काय असणार आहे?
सर्वात पहिले तर मी फिरोज मसुलदार यांचा धन्यवाद करतो की त्यांनी मला जळगाव जिल्हा मुस्लिम सेवा संघाच्या युवक अध्यक्षपदी नियुक्ती केली. सर्वात पहिले तर आपण सर्वांना माहिती की मुस्लिम समाज हा शैक्षणिक, आर्थिक आणि अ, रा अ, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक अ, दृष्ट्या मागास आहे. तर हे ध्येय ध्येय धोरणं आम्ही डोळ्यासमोर ठेवून ह्या मुस्लिम सेवा संघाचं काम सुरुवात कामाला सुरुवात केलेली आहे. आणि ह्याच कामाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अ, शैक्षणिकदृष्ट्या मुस्लिम सेवा संघ अ, मुस्लिम हा स समाज खूपच अ, खा अ, अ, पिछाड आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की अ, शैक्षणिक जे जेव्हापर्यंत समाजाची शैक्षणिक प्रगती होत नाही तेव्हापर्यंत समाजाची प्रगती होत नाही. तर यासाठी आम्ही सामाजिक सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो किंवा अ, आरोग्याच्या बाबतीत असो, हे सर्व कामं आम्ही समाजापुढं समाजा समाजात करणार आहे आणि समाजापुढं एक अ, आदर्श निर्माण करणार आहे की ए एकच संघ असेल तो आहे मुस्लिम सेवा संघ. हाच समाजासाठी धावून येणारा संघ आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आज आम्ही पाचोरा तालुका अध्यक्ष अ, पाचोरा तालुक्यात सर्व युवकांना संघटित करून आज अ, शासकीय विश्रामगृह येथे एक मीटिंग आयोजित केलेली होती आणि पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा असो, भडगाव असो, पाचोरा असो येथील युवकांच्या काही पदांवरती नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि आम्ही अ, सर्वांना मुस्लिम समाजातील युवकांना आवाहन करतो की तुम्ही पण या संघात जुळावं आणि जे शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक दृष्टी अ, दृष्टिकोनातून काम करावं आणि समाजाला पुढे न्यावं, शैक्षणिकदृष्ट्या पुढे न्यावं, आर्थिकदृष्ट्या नु- अ, पुढे न्यावं. यासाठी आम्ही आज अ, मुस्लिम सेवा संघाच्या मार्फत आज अ, तालुका अध्यक्ष म्हणून अल्ताफ शेख यांची नियुक्ती केलेली आहे आणि याचमार्फत आम्ही पाचोरा तालुक्या पा तालुक्यात काम करणार आहोत. तरी ज्याला जे अडचण असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, जे युवा वर्ग आहे त्यांच्याशी संपर्क साधावा, अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
नक्की.
अमजद भाई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.